मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं नदीला मास धराय, मळे मास धरायचा आणि चिलाप्या वगैरे जर गुतल्या तर बघू. जाळी आणल्या. इकडं आपली गँग आहे, रावण आहे, रोहन भाऊ आणि रोहन भाऊच्या वाडीतलं दोघं जण. तर बघू आज आपल्याला कवडं मासं मिळता. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मासं मिळालं का त्याच्यानंतर आपण आहे ना रेसिपी इथंच बनवणार आहे. तर त्यासाठी आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. रोहन भाऊ जाळा टकवणार आहे इथून, सांगा असा आडवा टकू. बघू आता रोहन भाऊ कसा त्याच्या डोक्यानं टकितो.
व्हिडिओ काढतो.
इकडं खोल नाही काय मध्ये?
पुढं खोल आहे.
लय.
हो, नाही तर पाच इकडे इथून न्यायला लागेल, इकडे लय उत्तळ आहे ना. ते काय लागला खोल खोल.
<laughs> वाळला काय गडी?
ते काय छातीत का?
संपला आहे तर बास करते आता, झाडा तावडाच आहे.
गुतलाय गुतलाय.
दुसरा जाळा इथं टाकायचा आहे आपल्याला, असा आडवा टाकू.
एवढा देईल ना पण द्यावे.
राहू दे इकडे, पण उथळ कमी आहे ना. तिकडे तरी पुरण खाला.
नाही, त्या परत लांब आहे, जाईन तिकडं. हे इकडून वरतून नदी आलेली आहे, नदीचा पात्र आहे, त्याच्यामुळे तिकडं पुढं खोल आहे. आपली जाळी झाल्या टाकून, हे इकडं ते तिकडं वर टाकलंय आणि रोहन भाऊ आता बाहेर निघतो. बघू एक अर्धा तास ठेवू जाळा, त्याच्यानंतर काढू, बघू किती गुत्ता. नाही तर मग इकडं वरती वगैरे किंवा इकडं हे बाजूला बघू टाकून. मित्रांनो, ते तिकडून बघा आपली गँग शेवळा हिंडत आहे.
कपडे काढायचे.
ते इकडून हे इकडे दोन बाया, ते तिकडं माग तीन दिसता, ते बाबळे का तिकडं शेवळा गवसता शेवळा. हे पण ह्या बदका जरा वेगळीच दिसता रे. आई पिवळी पिवळी हा. हे बघ इथं फक्त डोकाच डावळा आहे, बाकी पिवळी पिवळी त्या दिसली का? चांगली मठ्ठानल्या. मित्रांनो, बराच वेळ झालाय जाळी टाकून, कमीत कमी 1-1.5 तास झालाय. आता आपल्याला जाळी काढायच्या, तर रोहन भाऊ निघालाय आता जाळा काढाय. बघू मास गुतला का नाही त्याला. अरे एक आहे की, अरे हाया हाया हाया.
डायरेक्ट काढीत आण रे.
मा म्हणलं आवडे उताळेल नसन गुतलं.
हे जे आपला जुना जाळा आहे का त्यालाच चांगलं गुत्ता, त्या नवीन जाळा आहे ना त्याला नाही आवड मासं गुत्त, याला बरंच होय तरी.
बरंच लागलं बरं का. काम झालंय बरं का, भाताची फाट्याची रेडी करायला लागेल.
त्या बघ, त्या बघ, तिथे आहे एक दोन हा.
लई आहेत मासं, मासं भरपूर भेटले बरं का. पावशेर अर्धा भेटलं तरी लई.
हम्म. तिथं नाही काय.
हा एक आहे. हं? चालेल ना, तिकडे उथळ्यात टाकायचं बरं.
थांबा, आपण हे इकडं काढू नाही ना, हे इकडं टाकू आणि जरा त्या डाब खाऊ, बरंच गुत्ता. रोहन भाऊ कवडं कोय
इथं इथं लावलं ना तिथं काय
ना रे, थोडंफार हाय हा.
मस्तपैकी रोनिचे.
म्हणायचं 7-8-10 वय लय झालं तर. मित्रांनो बघा, हे मळे मास चांगला गुतला की साईज तशी बरी आहे. हा कांता आहे, हा कांता आहे हो मासा यागळा या
काम झालं हो आपलं. नाही घेत का?
नाही घेतो पण कंता आहे. <laughs> तोंडा का वाढली तर आणल्या त्यांनी, सापावानी दिसता पार ते. इथं एक आहे, हे इथं हे मळे चांगला. मित्रांनो आपल्याला दोन जाळ्यांना फक्त आवडच मास मिळाला. बघा, मळे आणि लोळ्या आणि दोन बारीक बारीक चिलाप्या, एकदम ताजं ताजं मासा. मासं घ्यावं साफ करून आणि त्याच्यानंतर बनवू आपण मस्तपैकी रेसिपी.
पोट फाटतं का?
मग नको फोडायला, <laughs>
गाणं असते मोकार.
मळ्यातला काय थोडी घाण आहे. मित्रांनो मास आहे ना साफ करून घ्याव आणि साफ झालं का आपण करू कालवान. मास आहे ना साफ करीत तोपर्यंत आहे ना आपण इकडं भात घातलाय. भात झाल्यानंतर आपण आहे ना माशाचा कोड्यास करू.
भात झाकण ठेवतो ना.
हा बरं ठेव. हे बघा भात आपला झालाय. आता आपल्याला कालवणाची तयारी करायची.
राहू दे झाकण.
आज आपला आचारी रावण आहे. हा बोट बीट घेशील का आपण?
हा हा बस, तेल वतलाय. हे बघा, इकडं मासं साफ करून घेतला. तापला आहे का?
दे इकडे.
कांदा चांगला परतून घ्या. चिकन मसाला, हा मटन मसाला, काय गरम संडे मसाला.
संडे. थोडी जास्त घ्यायची, डबल घ्यायची.
धना पावडर.
हां, डबल घ्यायची.
हळद.
माशाच्या कालवणाला हळद थोडी जास्त लागते. आणि मिरची पावडर तिखट बनवायचं असेल तर 2 चमचे. कमी तिखट बनवू जरा झणझणीत.
हा बस बस बस. बस, लय तिखट होईल. कांदा चांगला भाजून घेतलाय. आता आला लसूण पेस्ट. आता
आता आपल्याला कोथिंबीर टाकायची थोडीशी.
कोथिंबीर.
थोडी नंतर ती ठेवली आपण. आता आपण मसाला टाकून घेतले.
मसाला. उधळवशील इकडं माहे डोळ्यात.
नॉर्मल आपल्याला पाणी टाकायचे नॉर्मल, कारण आपला मसाला हे झाला पाहिजे. थोडंसं पाणी.
अरे मोकार. मित्रांनो बघा, मसाला चांगला मिक्स करून घेतला.
डोळ्यात गेला हो.
काय मसाला?
एवढा मीठ टाकायचा.
मीठ. मीठ. हा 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 एक नंबर मसाला तयार आहे. थोडासा तेल, तेल जरा कमी पडलेला.
मसाला जरा भाजला नव्हता.
पेटव पेटव. आता चांगलं पेट.
आता तेल सुटलाय. आता तेल सुटले आलाय आपल्याला.
आता चांगला मसाला झाला बघा. आता पाणी वाटायचं.
आता पाणी सोडायचं आहे.
बर.
लई नाही, थोडा थोडा सोडा.
थोडा.
तर आता तेल सुटत आलेलं आहे.
आता परत पाणी.
पाणी 3 वेळा सोडायचं असतंय. आता एक बारी झाली. आता ही ही दुसरी.
दुसरी.
अजून एकदा सोडायचं बरं का पाणी. आता उकळी आल्याशिवाय पाणी नाही सोडायचं.
बर. मित्रांनो, रावण सांगतो काय ना, 3 वेळा पाणी टाकायचा. 2 वेळा झाले टाकून. आता परत एकदा चांगली उकळी आली का नंतर परत तिसऱ्यांदा पाणी ओतायचा आणि त्याच्यानंतर परत उकळी आल्यानंतर मासं टाकायचं का?
हा, आता उकळी आली ना का एकदा पाणी सोडायचं आणि मग आपल्याला नंतरच्या उकळीत मासं सोडायचं. कारण आपण एकदम पाणी टाकला ना गार पाणी की चव बिघडती.
बर.
गरम गरम राहिलं मग नाही चव बिघडत.
बर.
राहते.
तू म्हणशील तसा.
आता बघा तेल सुटली.
एक एक नंबर.
मित्रांनो बघा, परत उकळी यायला लागले आपल्या मसाल्याला. तर आता परत पाणी वाचायचं का?
हा, एकदा वाटायचा, मग बास करायचा.
वत.
तर आपल्याला किती जणच आपण?
5 जण.
5 जण, तर पाणी जास्तच लागेल मित्रांनो.
बर.
बास एवढा.
बस हा. आता चांगली उकळी आले, तर आता आहे ना आपल्याला मास टाकवायचा.
त्या सुटला बरं का.
एकच नंबर तरी आले वरती. आणि आता चांगली परत उकळी येऊन द्या. मित्रांनो, आपला माशाचा कोड्यास झालाय बघा. आणि आता कढई घ्या उतरून आणि बसू जेवाय. मित्रांनो, आता आपण बसलोय जेवाय.
तू मध्ये बस रे. चपला काढू ना. मग तू बसलो ना.
ए पण बघा.
मस्तच का आता.
रस नाही.
नाही त्या अरे डोकीने काय.
हा, इकडे रावणनं सुरुवात केली. कसं झालंय?
भारी आहे.
मस्त झालंय ना?
एक नंबर, एक नंबर. थांबा, भात खाऊ द्या.
कसं आहे?
हा हा हा, एक नंबर.
तू आचार्य असल्यावर काय जबरदस्त.
एक नंबर, एक नंबर.
ओके.
कसं झालंय?
लय भारी झालंय.
हा ना?
एक नंबर. वा वा वा.
मस्त.
मस्त झालंय ना?
एक नंबर.
अरे वा.
एक नंबर झाला, एक नंबर.
जबर ना. आता मला सांगतो कसं झालंय कालवण. मस्त झालंय, मस्त, जबरदस्त. मित्रांनो, जबरदस्त झालाय कालवण. तर जेवा या. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. तर या जेवाय.